नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी पोलीसांकडून मोटरसायकल चोरट्यांना अटक. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील यळगुड येथील सहकार महर्षी तात्यासाहेब मोहिते पाणीपुरवठा संस्था मर्यादित यळगुड रणदिवेवाडी यांच्या मालकीची HF Deluxe MH 09 EJ 6057 या नंबरची मोटरसायकल चोरीला गेल्याबाबत वसंत तुकाराम बागल, वयवर्षे 65, राहणार PTM circle Yalgud यांच्या घरासमोरून मोटरसायकल चोरीस गेली आहे अशी फिर्याद पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले मोटरसायकल अज्ञात चोरट्याचा हुपरी पोलिसांकडून शोध सुरू असताना काल शुक्रवार रोजी 7 वाजण्याच्या सुमारास यळगुड मांगूर चेकपोस्ट येथे नाकाबंदी दरम्यान संशयित रवींद्र धोंडीराम शिंदे वय 36, चाणक्य रमेश कांबळे वय 24, दोघे राहणार यळगुड, हे दोघे मोटरसायकलने मांगूरच्या दिशेने जात असताना चेकपोस्टवर कार्यरत असणारे पोलीस कॉन्स्टेबल सातापा चव्हाण यांना संशय आल्याने त्यांना थांबवून मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मोटरसायकलचा नंबर तपासून बघितला असता ही मोटरसायकल चोरीस गेल्याची तक्रार नोंद झाल्याची खात्री केली. त्यावरून अधिक चौकशी केली असता संशयितांनी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. पोलीस निरीक्षक NR Chaukhande, police सहाय्यक निरीक्षक Prasad Kolpe, police head constable Salunkhe, police Naik Alpesh Potkule, police constable Satapa Chavan, police constable Darshan Dhule, home guard Pawar यांच्या पथकाने ही कारवाई केली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.